मंडई.
राम राम मंडई, काश्तात मंडई.
हा.
क्या हुआ? ये तो कांच वाला है.
हाँ, तो कांच वाले ही बोल रहा.
कशा प्रकारे आपण सर्व जो मसाला आहे तो करून घेतला. आता आपण राम राम मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायलाच हवं. तर तुमचा भाऊ रवी वरंडे घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. तर हो, आज आपण हेअरकट केले, शेविंग केले, मिशी काढलेली नाही, मिशी कमी केले. नाहीतर कोणीतरी कमेंट करेल की भाऊ तू मिशी काढलीस की काय, तर नाही, आपण कमी केले. तर आज माझी सुट्टी होती आणि भरपूर दिवसानंतर म्हणजे गेले कित्येक महिने आपण एक प्रकारचा ब्लॉग व्हिडिओ बनवलाच नाही आपल्या चॅनलवरती. तर मला सुट्टी होती, तर आमच्या रूममेट आहे तो पाकिस्तानी चिकन बनवणार आहे. तर मला वाटलं की ते चिकन म्हणजे बनवण्याची पद्धत काय किंवा काय आणि ते टेस्टला कसं लागते हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, कारण तुम्ही माझी एक फॅमिली आहात आणि तुम्हाला सर्व काय शेअर करणं हे मला आवडतं. सो मला वाटलं की तुमच्यापर्यंत ते पोहोचवावं. तर ते पाहायचं असेल तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. ए बंगाली.
बंगाली हम नहीं है.
तुम बंगाली नहीं हो तो कौन हो तुम?
बांग्लादेश.
बांग्लादेशी. तर यार बांग्लादेशी life guard mister Russell.
Yes sir.
नाश्ते में क्या खाया?
रोटी.
रोटी या पराठा?
पराठा नहीं, रोटी.
रोटी.
Yes sir.
Okay, ठीक है.
पानी लेके.
पानी लेके आओ मैं. अच्छा, तर मंडळी सकाळचा टाईम झालेला आहे आणि इकडे सर्वजण आपापल्या आता यांनी नाश्ता केला, ब्रेकफास्ट, आणि इकडे रिजवान भाई लागलेले आहेत ब्रेकफास्ट करायला. तर आता ते त्यांनी एक आंबले अंड्याचे हे करून ठेवले, त्याच्यामध्ये ते बुडून जे आपल्या इकडे कॉमन असतं ना ते, आणि इकडे चाय ऑलरेडी बनले.
खोल दूं क्या?
रिजवान भाई, पाकिस्तानी चिकन कब बनेंगे?
यस सर. पाकिस्तानी इंशाल्लाह ब्रेकफास्ट के बाद हम पाकिस्तानी चिकन बनाएंगे.
रात में बनाने वाले थे ना?
हाँ, रात में इंशाल्लाह.
हाँ, इवनिंग टाइम पे.
इवनिंग टाइम आफ्टर 5 क्लॉक तो चिकन इंशाल्लाह बनाना स्टार्ट कर देंगे हम पाकिस्तानी चिकन.
हाँ,
अभी तो फिलहाल हम ब्रेकफास्ट बना रहे हैं, तो उसके बाद रेस्ट करेंगे और शाम के टाइम 5 बजे के बाद पाकिस्तानी चिकन बनाना स्टार्ट करेंगे।
कर. हां, आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीसाठी बोला ना, कसे आहात मंडळी? कसे कसे आहात?
ऐसे ही. हाँ, क्या?
आहात मंडळी,
आहत आहत मंडई मंडली आहत मंडली.
मंडळी. हाँ, मतलब कैसे हो मंडळी, कैसे हो गाइस.
कैसे हो गाइस?
हाँ, इस तरह होता है. कसे आहात मंडळी?
हाँ, वो बोल
राम राम मंडळी.
अभी बोलो.
हाँ,
राम राम आहत मंडली, राइट?
राम राम मंडळी, कसे आहात मंडळी?
राम राम मंडई काष्टात मंडई.
हाँ, क्या दिया भाई? पैसा.
पूरा दो.
चलो भाई, नाश्ता नाश्ता करो भाई.
अच्छा चलो ये बस अभी सुकून मिल रहा है.
अभी तो खुदा ने बनाया है नर्क, हेल और हेवन, और तीसरा बनाना पड़ेगा।
हाँ है ना?
वो तीसरा वाला क्या
क्या हुआ?
एक टाइमिंग होता है कॉमेडी का, वो टाइमिंग में पंच मारा.
अच्छा
भाई, वो ग्लास उठाओ, ग्लास.
ओ ये उठा पतीले,
भाई ये किधर
ये उठा और अर्जुन को दे दे, पतीला धो के रखेगा.
नहीं भाई, ये भी ग्लास उठाया ना, एक एक काम तो हैंड ओवर करना चाहिए.
चलो
तर मंडळी, आता संध्याकाळचे वाजलेत 5 इव्हनिंगचे आणि आम्ही आता सगळे झोपलो होतो आणि आता आम्ही आता उठलोय. तर खऱ्या अर्थाने ते जे आपण चिकन चिकन सकाळपासून करतोय ना, ते आत्ता बनेल. आता सगळेजण चाय पितील, तिकडे चाय बनायची सुरू आहे. चाय पिणार, त्यानंतर आम्ही लागू चिकन बनवण्याच्या पाठी. त्याच्यानंतर व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपल्याला चिकन मिळेल खायला. <laughs> अजून मी झोपेत आहे, आता फ्रेश थोडा चाय पिऊया, त्यानंतर आपण चिकनच्या पाठी लागू, त्याची तयारी करू बनवायची.
मैं तो चाय ज्यादा बना देगा.
तर मंडळी, फायनली आता आपण सुरुवात केलेली आहे आपल्या चिकनला. पाकिस्तानी चिकन बनायला सुरुवात झालेली आहे. किती स्पीडने कांदे कापतायत बघा.
वो पीछे है, उसने
क्या गुफरान भाई, चाय उसने तो बनाई है भाई.
तो बाकी चाय किसकी बची रखी है?
तुम्हारे वो छोटे भाई की.
अर्जुन की.
आप देना चाहते हो तो दे दो.
दे दो, वो फेंकनी पड़ेगी चाय, उसको दे दो, क्या करा जाए उसको, तो बोलना पड़ेगा.
ऑन कैमरा बोल रहे हो भाई?
हाँ ना, दे दो, क्या करे उसको, करना पड़ेगा हरामी को.
कैमरे वाटर कितना डालें यार अब? ये तो कांच वाला है.
हाँ तो कांच वाले ही बोल रहा है ना, ये कौन सा प्लास्टिक का बोल रहा है यार. दे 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 यार, मुझे दे दे. तूने आजकल कभी धोए अच्छे से?
ये देखो मिर्ची इधर भी है.
दे दे यार, मुझे ट्रे दे दो बस यार. मैंने निशान को दुनिया की चीज खिलाई.
ये डालने के ना आपको।
क्या?
जाने दो, ये भी देखा जाएगा.
तर मंडळी, आता आपलं चिकन बनवून झालेलं आहे. आता आमचे जे पराठे आहेत ते फ्राय पॅनमध्ये फ्राय करायचे आहेत. तर तुम्ही प्रोसेस पाहिले असेल ना चिकन बनवण्याची, खूप वेगळे आहे. आता आपल्या इकडे आपण काय करतो, आधी ऑइल टाकल्यावरती त्याच्यात आलं लसूणची पेस्ट ते करतो आणि ती फ्राय करतो. त्याच्यानंतर मिरची येते, ग्रीन चिल्ली, त्याच्यानंतर ऑनियन, त्याच्यानंतर टमाटर, ते पूर्ण मिश्रण करतो. त्याच्यानंतर चिकन टाकून आपण त्याला चांगलं स्ट्रीम करून घेतो. त्याच्यानंतर मग आपण जे काय मसाले ते टाकतो. परंतु इकडे यांची एकदम वेगळीच प्रोसेस आहे, जे तुम्ही पाहिलं असेल. पण बघू टेस्ट कशी लागते कळेलच आपल्याला, कारण प्रोसेस जरी वेगळी असली तरी सगळं ते इन्क्लुडिंग एकाच ठिकाणी झाले. सो let see काय होतंय, समजेल आपल्याला. तर मंडळी, इकडे पराठे फ्राय करायचे चालू आहेत. अच्छा अच्छा,
लो यार. हो गया. शुक्रिया. शुक्रिया.
दे दो. खा के बताओ भाई, कैसे बना है?
पहले खाना. 1 second sir. देखो.
कैसे बना है?
अच्छा.
अच्छा है.
दुआ करता हूँ तुम्हें.
हाँ.
अच्छा वाला पाकिस्तानी चिकन. तर मंडळी, आता सगळ्यांचे जेवण झाले आणि जेवण झाले आता झालं होतं, चांगलं झालं होतं. पाकिस्तान टाईप चिकन आपण आज ट्राय केलं आणि बनवण्याची पद्धत थोडी वेगळी होती, परंतु टेस्ट पाहिली तर सिमिलर होती आपल्या आणि त्यांची, काही जास्त डिफरन्स नव्हता. कुठेतरी थोडंसं वेगळं वाटलं, परंतु ठीक होतं. तर आज जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका व्हिडिओ, तोपर्यंत tata, bye bye, see you.